कुळगाव बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष संजय जाधव यांचे चिरंजीव, उच्च शिक्षित व्यक्तिमत्व अभिषेक जाधव यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त भव्य रक्तदान शिबिर अजय राजा हॉल येथे पार पडले. अभिषेक जाधव यांच्या जन्मदिनी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. तरुणांना लाजवेल असा उपक्रम अभिष्ट चिंतन सोहळ्यात करण्यात आला आहे. 24 मे 2025 दिनी भव्य रक्तदान शिबिर सकाळी 9:30 ते 3, मोफत संगणक प्रशिक्षण शिबिर सकाळी 9:30 ते 7, 10वी व 12वी गुणगौरव सोहळा सायंकाळी 4 ते 7 वाजता आयोजित करण्यात आला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले व समाजामध्ये माणुसकीचे दर्शन घडवले. विद्यार्थ्यांच्या संगणक प्रशिक्षणाची जबाबदारी घेत समाजाला एक आदर्श घालून दिला. खरं तर वाढदिवस म्हटला की लाखोंचा खर्च, बॅनरबाजी, पार्ट्या यामध्ये एकीकडे तरुणाई व्यस्त असताना सामाजिक बांधिलकी जपत अभिषेक जाधव यांनी आपला वाढदिवस साजरा केला. शेकडो विद्यार्थ्यांच्या संगणक प्रशिक्षकाची जबाबदारी घेत समाजाला एक आदर्श घालून दिला. ठळक वार्ताशी संवाद साधताना समाजसेवेची प्रेरणा आपल्या वडिलांपासून मिळाल्याचे अभिषेक यांनी सांगितले. व्हिडिओ जर्नलिस्ट दिव्या जाधव सह प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.
तरुण पिढी आपला वाढदिवस अन्य कारणाने, अन्य पार्टी करून किंवा अशा कुठल्याही समाजविरोधात गोष्टी करून करते, पण दादा म्हणजे आपल्या समाजासाठी एक असं आदर्श म्हणावं लागेल की ते स्वतः आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून ते समाजासाठी हे काम करतायत आणि यात खरंच वाढदिवसानिमित्त त्यांना ठळक वार्ताकडून खूप खूप शुभेच्छा.
संकल्प करत असतात, तसं आपण आजच्या वाढदिवसानिमित्त काही संकल्प केलेला आहे?
हो, जसं दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वाढदिवस आमचा आमच्या काँग्रेस परिवारामध्ये कोणाचाही वाढदिवस असू दे, आम्ही समाज उपयोगी कसा ठरेल त्या दृष्टिकोनातून आम्ही साजरा करतो. यावर्षी सुद्धा आम्ही नवीन उपक्रम, दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेऊनच येत असतो. आता मागच्या वर्षी मेडिकल कॅम्प होता, चष्मे वाटप होता. तर यावर्षी आम्ही नवीन काहीतरी घेऊन आलो आहे, तर ब्लड डोनेशन असं आहे. तर जसं रक्तदान शिबिर लावण्याच्या मागचा हेतू हेच आहे की जे ब्लड तुटवडा होतो, ते आपल्या शहरात असू द्या किंवा आपल्या राज्यात असू द्या, तर ते झालं नाही पाहिजे. गरजू जे पेशंट आहेत किंवा त्यांना वेळोवेळी रक्त हे पोचलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ब्लड कॅम्पचं आज आयोजन केलेलं आहे. त्यानंतर असंच आपलं दुपारी 4 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत गुणगौरव सोहळा, जे आता 10वी 12वीचे विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा केला जाणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना पण एक मनोबल भेटतो, एक पाठबळ बोलू शकतो आपण की त्यांनाही असं वाटतं की आपल्याला बोलून हां, तर त्या दृष्टिकोनातून आपण गुणगौरव सोहळा सुद्धा ठेवलेला आहे.
निश्चित.
त्यानंतर जे आता गरजू विद्यार्थी आहेत त्यांना कॉम्प्युटर क्लासेस झाले, त्यांना ते जे शुल्क त्यांचे आकारता येत नाही, प्रायव्हेट फीस त्यांना जे परवडत नाही, त्यासाठी आपण इकडे बरेचसे 15 ते 20 कॉम्प्युटर कोर्सेस आहेत जे डेली यूजसाठी आपल्याला म्हणजे आपण बोलू शकतो की गरजेचे आहेत, तर ते आपण इकडे मोफतमध्ये आपण त्यांचे क्लासेस ठेवलेले आहेत. 2 जूनपासून ते क्लासेस सुद्धा चालू होणार आहे. आणि असं त्याच्यामागे हे आहे की जेपर्यंत विद्यार्थी शिकत नाही तेपर्यंत त्याला शिकवलं जातं. म्हणजे असं नाही की त्याला एक आपण टाइम पिरियड ठेवलेला आहे, जेपर्यंत विद्यार्थी शिकत नाही तेपर्यंत त्याला शिकवलं जाणार. तर आज त्याचं नोंदणी आपण इकडे करून घेणार आहोत. तर पूर्ण सगळं कार्यक्रमाचं जर आपण बघितलं तर त्याच्या मागचं आपण हेतू तेच आहे की कसं आपला कार्यक्रम, आपला वाढदिवस हा समाज उपयोगी ठरेल, हेच आमचं नेहमी आमच्या मनामध्ये हेच असतं आणि प्रत्येक तरुणांनी सुद्धा आपला वाढदिवस अशा प्रकारे साजरा करावा.
वाढदिवसानिमित्त अभिषेक कसा साजरा
मी दादा पाटील तालुका कमिटीचा उपाध्यक्ष. आज अभिषेक संजय जाधव यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त, पण वाढदिवसाच्या बाजूलाच राहत गेले काही वर्षापासून विविध उपक्रम राबवले जातात. संजय पाटील किंवा लोकांनी कुठेतरी आम्ही काहीतरी करतो असं दाखवण्याचा अभिनय करतो. काँग्रेसची विचारपद्धती तशी आहे की समाजामध्ये सेवाभावी काम करत असताना आपला प्रभाव आणि प्रसिद्धी निर्माण होत असावा. आणि दुसरं विशेष सांगेल, वाढदिवसानिमित्त म्हणजे काँग्रेसचे युवक कार्यकर्ते आहेत, त्यांनी कुठेही पद नसताना सुद्धा ते चांगल्या प्रकारे काम करतात. फक्त आज वाढदिवस आहे म्हणून नव्हे, पण गेली 3 वर्षापासून चांगल्या प्रकारे काम करतात की जे लोकांना, जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक स्थान निर्माण झालं आहे. म्हणून आम्ही काँग्रेस पक्षातर्फे अशी अपेक्षा करतो की भावी नगरसेवक म्हणून अभिषेक संजय जाधव यांना संधी मिळेल. काँग्रेसतर्फे तर संधी दिली गेली, पण शहरामध्ये सुद्धा असे तरुण उत्साही कार्यकर्ते लोकप्रतिनिधी म्हणून असावे अशा प्रकारची इच्छा व्यक्त होते. आणि आज अभिषेक संजय जाधवांचा वाढदिवस
धन्यवाद.
अभिषेक संजय जाधवला काँग्रेस परिवारातर्फे आम्ही शुभेच्छा देतो आणि प्रत्येक प्रत्येक वर्षी अभिषेक त्याचा वाढदिवस हा अगदी साधेपणाने साजरा करत आलेला आहे. गेली 4-5 वर्ष आम्ही बघतो आणि नुसतं साजरा करत नाही, तर तो खऱ्या अर्थाने आपला वाढदिवसाचं ज्याला आपण म्हणतो की समाजाच्या माध्यमात समाजापर्यंत जाऊन मग ते वृद्धाश्रम असेल किंवा बाल आश्रम असेल, लहान लहान मुलं असतात त्या बाल आश्रमामध्ये, अशा मुलांबरोबर आणि अशा वडील लोकांबरोबर तो त्याचा वाढदिवस साजरा करत असतो. त्यांच्या काही मागण्या असतात, म्हणजे मागण्या म्हणजे इन शॉर्ट त्यांना काही साहित्य हवं असतं, काही वस्तू भेटवस्तू हवं असतं, त्या गरजा त्यांच्या असतात तो पूर्ण करतो. अतिशय चांगला असा उपक्रम तो प्रत्येक वर्षी करतो. यावर्षी सुद्धा अंधेराच्या हॉलमध्ये आपण सगळे एकत्र इथे आहोत, तिथे त्यांनी ब्लड कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये ज्या रक्तपेढी आहे त्याच्यामध्ये अपुरा असलेला रक्तपुरवठा, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना, विशेषतः विशिष्ट ग्रुपच्या लोकांना रक्त मिळणे फार अशक्य असतं आणि काही काही वेळेस रक्ताच्या अभावी काही लोकांना आपले प्राणसुद्धा जातात. तसंच आत्ताच बघितलं, भारत आणि पाकिस्तान जी युद्धजन्य परिस्थिती झाली, त्या ठिकाणी आपल्या सैनिक मारले गेले, शहीद झाले. त्यानंतर आपले पर्यटक त्या ठिकाणी आले. सीमांवर नेहमीच काहीतरी चालू असतं. अशा वेळेस आपल्या देशामध्ये प्रत्येक ठिकाणी रक्तपेढीमध्ये रक्तपुरवठा हा प्रमाणात असला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही गरजूला त्याचा लाभ घेता आला पाहिजे. या दृष्टिकोनातून या ठिकाणी ब्लड कॅम्प ठेवलेला आहे. दुपारी आम्ही या ठिकाणी इयत्ता 10वी आणि 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे पुढील 6 महिने कॉम्प्युटरचे काही विविध 10 ते 15 प्रोग्राम्स आहेत, ते प्रोग्राम्स सगळे कंप्लीट झाले. जेणेकरून विद्यार्थ्यांना या शहरातल्या गरीब आणि गरजू आहेत की त्यांना फी प्रायव्हेट याच्यामध्ये परवडत नाही आहे, त्यांना आपण मोफत या ठिकाणी देतो. फक्त गव्हर्नमेंट सर्टिफिकेटसाठी जे शुल्क लागतं ते शुल्क त्यांना द्यायचं, बाकी त्याच्याकडे कुठलंही शुल्क घेण्यात येणार नाही, ते सगळं मोफत घेण्यात येईल. असं एकंदरीत तो त्याचा वाढदिवस हा अशा पद्धतीने गेली अनेक वर्ष साजरा करतो. आम्हाला आनंद वाटतो की एका चांगल्या उद्देशाने हा काम करतो, समाजाप्रती आपली असलेली बांधिलकी जपण्याचं काम करतो आणि आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून तो या क्षेत्रामध्ये काम करतो. आमच्या दादा पाटील मगाशीच वाढून बोलले. खरं तर अभिषेक जाधवसारखे अनेक तरुण आणि अशी लोक खरे तर नगरपालिका प्रशासनामध्ये जेणेकरून समाजाला उपयोगी पडतील, मदत करतील आणि त्यांचा दृष्टिकोनच समाजाकडे बघण्याचा एक वेगळा आहे, अशीच लोक खरं लोकप्रतिनिधी म्हणून निवडून यायला पाहिजे. कारण आपण बघितलं की सध्या लोकप्रतिनिधींची जी पातळी आहे ती अतिशय खालावलेली आहे. त्यामुळे असे याच्यासारखे सुशिक्षित आणि सुसंस्कृत लोक पालिकेमध्ये जाणं फार गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा याचा विचार करावा. आणि काँग्रेस परिवारातर्फे तर निश्चितपणे विचार करू, परंतु शहरातल्या सुज्ञ नागरिकांनी सुद्धा विचार करता अभिषेक सारखे असे काही लोक पण तरुण या शहरामध्ये जे काम करतात, ते समाजासाठी सतत झटतात, अशा लोकांना संधी दिली. त्यामुळे मी आज खऱ्या अर्थाने आमच्या काँग्रेस परिवारातर्फे आणि सगळ्यांतर्फे अभिषेकला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याला पूर्णपणे माझा पाठिंबा असेल की तू चांगली रीतीने काम करत राहा, जेणेकरून आपली आपल्या पक्षाची स्वतःची इमेज ही राखली जाईल आणि समाजाला कुठेतरी त्यांचं कुठं ना कुठल्या ना कुठल्या माध्यमाने हातभार लागेल आणि ते समाजाला उपयोगी पडेल अशा दृष्टीने तो कार्यरत राहील, अशा त्यांच्या सूचना त्याला असतात आणि त्याप्रमाणे तो काम करतो. वरिष्ठांचं मार्गदर्शन त्याला असतं. त्यामुळे अभिषेकचा वाढदिवस खऱ्या अर्थाने आज म्हणजे आम्ही आनंद समाजोपयोगी कार्य करण्याद्वारे आणि या ठिकाणी सफल करण्याचा प्रयत्न करतो.